शर्यत जमली नाही, पैरा दिलेला पण शर्यत जमली नाही, नाव होता. आणि इकडे सध्या बघतोय आपली मुंबईची A1 जोडी, लाडकी A1 जोडी पलते ती एकत्र. इकडे सर्वांचा लाडका भुंगाडॉन, पब्लिक किंग भुंगाडॉन आणि मथुर एकत्र आहे. एक अविस्मरणीय क्षण आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि मिलिंद शेठची याचबद्दल आपण बोलणार देखील आहोत. बघा मित्रांनो, हा या क्षणासाठी आपण वाट बघत होतो ना, तो क्षण शेवटी आलेला आहे. आपल्या मिलिंद दादा पण एकत्र आहेत.
मला मारायला लागले.
हा, ही जोड लवकरच एकत्र पळणार आहे. पण एक शब्दांनी सांगितलं दादानी की आपण भुंगाला आणि मथुर एकच जवळजवळ होते म्हणून एकत्र या करूया, बांधूया आणि एकत्र फोटो घेऊया. तर चला, भाऊ भाऊ एकत्र येण्याचा टाइम झालेला आहे.
ती दगड काढ ना निखिल, ती दगड काढ तिथून बाजूला.